पावसाळा असो किंवा थंडी असो, दिवसातून 2 ते 3 वेळा चहा हा होतोच. त्यातल्या त्यात साखरेचा चहा हा शरीराला हानिकारक ठरतो, तर गुळाचा चहा हा फायदेशीर ठरतो. तर गुळाच्या चहाचे काय फायदे असतील बरं, हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणारच आहोत. त्याचप्रमाणे जर तुमचा देखील गुळाचा चहा बनवताना जर दूध फाटत असेल तर त्यासाठी एक खास ट्रिक आपण वापरणार आहोत. फटाफट रेसिपीला सुरुवात करूयात. तर येथे एका भांड्यामध्ये मी साधारणतः एक अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. 1 कप चहासाठी येथे मी प्रमाण वापरणार आहे. येथे आता पाणी तापते तोपर्यंत दुसऱ्या भांड्यामध्ये लगेचच आपल्याला एक अर्धा कप दूध तापवण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर इथे आपण दूध तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. दुसरीकडे एका भांड्यामध्ये जिथे आपण पाणी घेतलेलं होतं त्यामध्ये आता एक अर्धा चमचा चहाची पावडर घालायची आहे. त्यानंतर यामध्ये गवती चहा घालायचा आहे. एक अर्धा चमचा आलं घालायचं आहे. आलं हे सर्दी खोकल्यासाठी फायदेशीर ठरतं. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये वेलची किंवा मसाला वापरू शकता चहाचा. तर त्यानंतर यामध्ये 1-2 चमचे गूळ घालायचा आहे. गूळ सेंद्रिय आणि चांगल्या क्वालिटीचा असला पाहिजे. तर त्यानंतर आता छान याला उकळी येऊ द्यायची आहे. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका. गुळाचा चहा हा शरीरातील थकवा आणि तणाव दूर करून शरीर डिटॉक्स करण्याचं काम करतं. त्यामुळे दिवसातून 2 वेळा तरी तुम्ही हा चहा नक्कीच पिऊ शकता. तर दुसरीकडे ते दूध छान असं उकळलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता इथे चहाला देखील उकळी आलेली आहे. तर यावेळीच हे उकळतं दूध यामध्ये घालायचं. हीच ती खास ट्रिक, याने गुळाच्या चहातील दूध अजिबात फाटत नाही. आता 1-2 मिनटं छान असा हा चहा उकळून घ्यायचा आहे. गुळामध्ये भरपूर प्रमाणात मॅग्नेशियम, फॉस्फरस, कॅल्शियम, लोह भरपूर प्रमाणामध्ये असतं. त्याचप्रमाणे पचनक्रिया सुधारण्याचं काम गुळाच्या चहामुळे होतं. रक्तशुद्धीकरणाचं कामसुद्धा करतं. लोह गुळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये असल्यामुळे शरीरातील रक्ताची कमतरता दूर करण्याचं सुद्धा काम करतं. गुळाच्या चहामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचं काम करतात, वजन नियंत्रित ठेवण्याचं काम करतात. त्याचप्रमाणे भरपूर शरीराला ऊर्जा देण्याचं देखील काम करतात. एरवी जे साखरेचा चहा पितात किंवा ज्यांना व्यसन असतं चहाचं, त्याच्याऐवजी हा फायदेशीर असा गुळाचा चहा तुम्ही नक्कीच करून पिऊ शकता.
तर इथे आपला दाटसर असा आणि भरपूर फायदेशीर असा गुळाचा चहा तयार झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते प्लीज कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही कोणत्या पद्धतीचा चहा बनवता, गुळाचा चहा बनवत असाल तर तो कशा पद्धतीने बनवता हे कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा नवनवीन झणझणीत आणि गोड रेसिपींसोबत. धन्यवाद.